आज आपण Swift चाट bot इयत्ता दुसरी ते आठवीपर्यंत मराठी, गणित, इंग्रजी या तीन विषयाचे मार्क कसे भरतात, म्हणजे संकलित चाचणी 1 आणि PAT 2 चे मार्क कसे भरतात या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या व्हॉट्सअपला फिरत असलेली ही जी Link आहे, Swift चाटची Link, याला या ठिकाणी मी टच करतो, ती आपल्याला Swift चाट bot घेऊन जाते. या ठिकाणी बघा, चार चौकोनी दिसतात तुम्हाला खाली. या चार चौकोनीला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी होम मेनू बघा, होम मेनूला या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी यस ऑप्शन आहे, यस ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे बघा, याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स आहे, याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता तुमच्याकडे जो वर्ग असेल तो वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करा. आता माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून पाचवा वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी बघा, first language, math, third language हे तीन विषय या ठिकाणी दिलेले आहेत. फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी सिलेक्ट करतो. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी सिलेक्ट करतो. तर माझी मराठी फर्स्ट लँग्वेज आहे म्हणून या फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी यस म्हणतो. सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता बघा, मी एका विद्यार्थ्याला या ठिकाणी करून दाखवतो तुम्हाला. मी अगोदर एका विद्यार्थ्याचं करून पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी दुसरा विद्यार्थी घेतो, याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. विद्यार्थी त्या दिवशी प्रेझेंट होता का, यस करतो. स्टार्ट असेसमेंटला या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी स्टार्ट सर्वे बघा, स्टार्ट सर्वेला या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता बघा, या ठिकाणी क्वेश्चन 1 आहे बघा. आता क्वेश्चन 1 ला किती मार्क मिळाले या ठिकाणी सिलेक्ट करतो. आणि खाली बघा सेव्ह अँड कंटिन्यू आहे, सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी सिलेक्ट करतो. दुसरा प्रश्न घेतो, या ठिकाणी सिलेक्ट करतो आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी सिलेक्ट करतो. नंतर क्वेश्चन तिसरा घेतो, या ठिकाणी सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता अशा प्रकारे मी हे पटापट मार्क भरून घेतो आणि सेव्ह अँड कंटिन्यू करतो. आता बघा, शेवटचा प्रश्न 11वा आहे बघा. आता या 11व्या प्रश्नाचं या ठिकाणी किती गुण मिळाले ते सिलेक्ट करतो आणि खाली बघा फिनिश सर्वे, या फिनिश सर्वेला या ठिकाणी सिलेक्ट करतो, या ठिकाणी कन्फर्म करतो. अशा प्रकारे मी एका विद्यार्थ्याचं भरलं. आता दुसरा विद्यार्थी घ्यायचा असेल तर रेकॉर्ड परफॉर्मन्स ऑफ अनदर स्टुडंटला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी परत सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी सिलेक्ट करा. आता दुसरा विद्यार्थी घ्या, तिसरा विद्यार्थी घ्या, अशा प्रकारे हे सर्व विद्यार्थी पूर्ण करा. त्यानंतर बघा, हे जे आपल्याला जर दुसरा वर्ग चेंज करायचा असेल तर या ठिकाणी बघा, आता वर्ग चेंज करायचा असेल तर ही जी फुलीचं चिन्ह दिसतं तुम्हाला, या ठिकाणी मी याला सिलेक्ट करतो, कट करतो आणि परत हे जे चार बॉक्स दिसतात तुम्हाला, चार चौकोन दिसतात, याला ठिकाणी सिलेक्ट करतो.
परत होम मेन्यूवर येतो, परत यस करतो, परत रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. प्लीज सिलेक्ट the class याला या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता मी 5 वर्गाचं केलं, नंतर मी जर पुढचा वर्ग घ्यायचा असेल तर असा आपण या ठिकाणी पुढचा वर्ग येत असतो. याला या फुलीला या ठिकाणी मी कट करतो. तुमचे जर वर्ग दिसत नसेल तर या चौकोनालाच या ठिकाणी सिलेक्ट करा आणि एडिट रजिस्ट्रेशन बघा, एडिट रजिस्ट्रेशन या ठिकाणी सिलेक्ट करा. आता माझे त्या ठिकाणी वर्ग दिसतात, मी तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवत आहे. यसला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी आपला शाळेचा UDISE क्रमांक टाका. UDISE क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी ॲरो दिसतो तुम्हाला, ॲरोला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी आपली शाळा आहे का हे एकदा तपासून घ्या. येस, this is correct असं म्हणा. नंतर या ठिकाणी आपला शालार्थ ID टाका बघा. आता बघा, नवीन जे शिक्षक बांधव आहेत त्यांच्यासाठी पण हे उपयुक्त आहे. आता एडिट या ठिकाणी आपला शालार्थ ID टाका. टीचर कोड म्हणजे या ठिकाणी आपला शालार्थ ID टाका. ॲरोला या ठिकाणी क्लिक करा. आपलं नाव या ठिकाणी येऊन जाते. येस, this is correct म्हणा. नंतर या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे याला या ठिकाणी सिलेक्ट करा. सिलेक्ट रिस्पॉन्स या ठिकाणी सिलेक्ट करा आणि या ठिकाणी आपले ते वर्ग दिसायला लागतात. जे नवीन शिक्षक आहेत, बदली करून गेलेले आहेत, त्यांनी देखील एडिट रजिस्ट्रेशन करावं. जरी होत नसेल तर मग त्या ठिकाणी आपल्या शाळेच्या दुसऱ्या शिक्षकाचा शालार्थ ID टाकून हे आपलं आपल्या वर्गाचं आपण काम या ठिकाणी पूर्ण करू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, हॅपे, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.